रामायण हे काल्पनिक पात्र आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. रामायण हे काल्पनिक पात्र आहे आणि राम हा काय दुसरा तिसरा कोणी नसून तो पुष्पमित्र शुंग शुंगच आहे. याच्यामध्ये मात्र बौद्ध धर्मी राजा असणाऱ्या रावणाला मात्र बदनाम करण्यात आलं. रावणाचा इतिहास मात्र चुकीचा सांगितला गेला. भारतीयामध्ये रावणाची प्रतिमा ही बदनामकारक केली गेली. भारतीयामध्ये रावणाला बदना भारत देशामध्ये भारतीयामध्ये रावणाला बदनाम केलं. खरं तर आता दसरा आलाय, दशहरा, आपण रावण दहन करतो. दहा तोंडाचा राक्षस असणारा रावण वगैरे नाही. दहा तोंडाचा राक्षस हा रावण नाही, दहा तोंडाचा रावण हा राक्षस नाही, तर दहा पारमिता आणि बौद्ध धर्माचा संस्कार पाळणारा बौद्ध धर्मी राजा आणि अनार्य राजा आहे. आणि ह्या रावणाला आपली रावणाला आई कळली, माई कळली, पण रामाला बायको आणि पत्नी कळली नाही. काय म्हणतोय? रावणाला आई कळली, माई कळली, आईचं महत्व कळलं, माईचं पावित्र्य कळलं, पण रामाला पत्नी कळली नाही, बायको कळली नाही. कारण रावणानं जेव्हा सीतेला पळवलं, पळवून आणलं लंकेमध्ये, त्यावेळा रावणाची बायको मंदोदरी रावणाला म्हणते की तुम्ही रावणाला सीतेला पळवून आणलंय, मग तिचा उपभोग का घेत नाही, भोग का घेत नाही, तिला स्पर्श का करत नाही, तिच्यावर अत्याचार का करत नाही? तेव्हा रावण असा म्हणतो की मीला पळवून आणताना मी वैराग्याच्या साधूच्या वेशामध्ये मी हिला पळवून आणताना माई भिक्षावाड असं म्हटलं होतं, म्हणून तिनं लक्ष्मण रेषा ओलांडली. काय म्हणाले? वैराग्याच्या वेशेमध्ये, साधूच्या वेशेमध्ये मी तिला माई भिक्षा मा वाढ असं म्हणून तिला उचलून पळवून आणलेलं आहे. म्हणून माई या शब्दाची इज्जत आणि पावित्र्य राखण्यासाठी मी सीतेचा भोग घेऊ शकत नाही, तिला स्पर्श करू शकत नाही, तिच्यावरती अत्याचार करू शकत नाही. ही रावणाचा संस्कार. आणि दुसऱ्या बाजूला राम, आपण रामराज्य म्हणतो, रामाचा आदर्श. इकडं रामाने स्वतःच्या पत्नीला, गरोदर पत्नीला, कुणाच्या तर सांगण्यावरून आपल्या स्वतःच्या पत्नीला सीतेला वनात सोडून दिलं, रानात सोडून दिलं. म्हणजे पत्नीवरती अन्याय अत्याचार करणारा राम. आणि म्हणून तरी बी तुम्ही या देशामध्ये राम, तुम्ही किती रामाची जयंती करा, तुम्ही कुशाल रामाची जयंती करा, आम्ही मात्र रावणाची जयंती करणार. यापुढं आम्ही मात्र रावणाची जयंती करू आणि भविष्यात रावण दहनला विरोध करून विरोध करून रावणाचा खरा इतिहास, बौद्ध धर्मी रावणा हा खरा भारतीय संस्कृती आहे. राम ही भारतीय संस्कृतीचा भाग नाही, बौद्ध धर्मी रावण ही भारतीय संस्कृतीचा भाग आहे. आणि म्हणून आम्ही रावणाची जयंती करू आणि भविष्यात रावण दहनला विरोध करू.